तर नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो वडगाव पानला. तेथे आज कानिफनाथांची यात्रा आहे, त्या यात्रेसाठी आम्ही चाललोय, दर्शनाला पण चाललोय. वडगाव पान आमच्या घरापासून जवळजवळ नऊ ते दहा किलोमीटर आहे. तर मग चला बघत राहा. मिस्टरांना बोलले की चला जाता जाताच आपण आहे ना आपल्या प्लॉटकडं पण एक चक्कर मारू. बरेच वर्ष, दोन एक वर्ष झाले असतील आम्ही प्लॉटकडे चक्कर मारायलाच गेलो नव्हतो. बघा हा प्लॉट आहे आमचा.
बाबळी सगळे तिकडे आले आहे ना आपल्या इकडे.
त्याच्यानंतर लगेच आम्ही कानिफनाथांच्या दर्शनासाठी गेलो. आता आम्ही निघालो वडगाव पानला. आलो बघा वडगाव पानला. इथे लगेच कानिफनाथांचं दर्शन पण झालं. कानिफनाथांशेजारीच कालिकेची पण मूर्ती आहे आणि मिस्टर पण तिथे लगेच दर्शन घेत होते. आता आम्ही आलो समनापूरच्या गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला. तर तिथे दर्शन घेतले. म्हणता फक्त समनापूरचा गणपती. तर हे गणपतीचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तर चला तुम्हाला आतमधून दाखवते. येथे बाहेर गावावरून पण लोक येतात दर्शन. मंदिर बघा आतमधून किती सुंदर आहे. बघा उंदीर मामा तर किती सुंदर आहे, असं वाटतं बघतच राहा उंदीर मामाकडं पण. आता आपण गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ. त्याच्यानंतर मी पण दर्शन घेतले आणि तिथे प्रसाद पण होता, थोडा प्रसाद घेतला आणि तेथे नैवेद्य पण ठेवलेले होते. पुरणाचे बरेच नैवेद्य आलेले होते.
जाते.
जागृत असे देवस्थान आहे गणपती बाप्पांचे. फेरी मारतानाच लगेच बजरंग बलीचे आणि विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन होते. जय श्रीराम. हे मंदिर कोल्हार घोटी हायवेवर असल्यामुळे ना बऱ्याच गाड्या तिथे थांबत्या पण आणि दर्शनाला पण प्रवासी उतरत असते. आता लगेच आम्ही घरी निघालो होतो. मंदिराच्या एकदम जवळच आमचा प्लॉट आहे.
उडदाची डाळ दळायला न्यायची आणि दळून आणल्यानंतर पापड तयार करायचे.
या बा, आपण इकडे हळद पण दळून आणलेली आहे आणि मिरची पण दळून आणली. हळद एक किलो आहे सेलम. तर या चहा घ्यायला, चहा घेतो आणि मग दळणं दळून आणतो. चहा झाल्यावर लगेच आपण गहू, बाजरी, हरभऱ्याची डाळ, तांदूळ आणि उडदाची डाळ पण दळून आणणार आहे पापडासाठी. तर आज सगळे दळणांचेच कामं करून घ्यायचे. तर चलो बाय. संध्याकाळी पण आम्ही आरतीसाठी गेलो. तर असा आजचा आमचा दिवस होता. तर चलो बाय.